पंढरपूरपासून अवघ्या पंधरा मिनिटांच्या अंतरावर पंढरपूर करकंब रस्त्यावर धोत्रेज ग्रँड प्रायव्हेट लिमिटेड घेऊन आले आहेत पंचतारांकित सुविधांनी युक्त हॉटेल ग्रँड. तसेच पुण्या मुंबईच्या धर्तीवर सर्व सुविधांनी युक्त hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, प्रशिक्षित कुक व होस्टिंग सेवा. हॉटेल ग्रँड मध्ये उपलब्ध आहेत पन्नास एसी रूम्स, पस्तीसशे स्क्वेअर फूट फुटाचा सुसज्ज बकवेट हॉल, भव्य एसी सूट्स, टेरेस गार्डन, भव्य लॉन आणि चेंजिंग रूम सहित स्विमिंग टँक, प्रशस्त पार्किंगची सुविधा. पंढरपूर नजीक असलेल्या हॉटेल ग्रँड या सुसज्ज आणि पंचतारांकित सुविधांनी युक्त hotel grand, hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, Pandharpur Karkamb road. संपर्क शून्य एकवीस शहाऐंशी चोवीस बावीस पंचेचाळीस.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
यंदाच्या खरीप हंगामात साखर कारखान्याकडे गाळपास जाणाऱ्या ऊसाला प्रतिटन पस्तीसशे रुपये दर मिळावा या मागणीसाठी शेतकरी संघटनेचे समाधान फाटे, राहुल पवार व त्यांचे काही सहकारी वाखरी पालखी तळावर आमरण उपोषणास बसले होते. वाखरी पालखी तळावर आमरण उपोषण सुरू असताना दुसरीकडे याच मागणीसाठी अनेक ऊस उत्पादक शेतकरी रस्त्यावर देखील उतरल्याचे दिसून आले होते आणि यातूनच रस्ता रोको आंदोलनाबरोबरच विविध कारखान्याच्या ठिकाणी जाऊन थेट गव्हाणे या गव्हाणीमध्ये ठिय्या मांडून कारखाने बंद पाडत दराची घोषणा करावी अशी मागणी करताना दिसून आले होते. या आंदोलनाचे फलित म्हणूनच काही साखर कारखान्यांनी पूर्वी जाहीर केलेल्या दरात वाढ करीत पहिला हप्ता म्हणून तीन हजार रुपये व त्यापेक्षाही जास्त रक्कम जाहीर केल्याचे दिसून आले. समाधान फाटे आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी सुरू केलेल्या आमरण उपोषणाचे हे एक प्रकारे पहिले निर्णायक फलित असेही असेही याकडे पाहिले जात आहे. मात्र उपोषणकर्त्यांची प्रकृती खालावल्यामुळे आंदोलकांमध्ये मोठी अस्वस्थता निर्माण झाली होती आणि यातूनच स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नेते माजी खासदार राजू शेट्टी यांच्या उपस्थितीत आज समाधान फाटे, राहुल पवार आदी उपोषणकर्त्यांचे उपोषण सोडवण्यात आले. यावेळी बोलताना माजी खासदार राजू शेट्टी यांनी साखर कारखानदार आणि सरकार यांच्यावर कठोर टीका केली. आपल्या हक्काची लढाई आपणालाच लढावी लागेल, यासाठी शेतकऱ्यांनी पुढे आले पाहिजे. कारखान्याकडे गाळपास ऊस पाठवताना तो खाजगी काट्यावर वजन करून करून अवश्य पाहिला पाहिजे, याकडे शेतकऱ्यांचे लक्ष वेधले. यावेळी उपोषणकर्ते समाधान फाटे, राहुल पवार यांनी आपल्या भावना व्यक्त केल्या. तर उपोषणास पाठिंबा देण्यासाठी आलेले मनसे नेते दिलीप बापू धोत्रे यांनी ऊस उत्पादक शेतकऱ्यांना काटमारी काटमारीला सामोरे जाऊ ला, ला, जावे लागू नये यासाठी करकंब रस्त्यावर स्वखर्चाने क्षमतेचा वजन काटा उभारण्याची घोषणा केली.
पण तुम्ही सगळ्यांनी घेऊन आलेला समाधानाला सुद्धा मी विनंती करणार आहे, चळवळीतला कार्यकर्ता हा टिकला पाहिजे. एक तर चळवळीत कार्यकर्त्यांची संख्या हळूहळू कमी व्हायला लागलेली आहे.
आणि तळहाताच्या फोडाप्रमाणे आपण सुद्धा कार्यकर्त्यांना जपलं पाहिजे. बाकीच्यांना सांगतो, बाकी काही मिळेल मागणे हळूहळू हळू चळवळीतले कार्यकर्ते संपत चाललेले आहे. आणि या Maharashtra मध्ये एक सामाजिक स्थिती अशी निर्माण झालेली आहे की सगळ्या चळवळी संपलेल्या आहेत, कुठंतरी थोडीफार धग राहिलेली आहे ती शेतकरी चळवळीमध्ये. ती सुद्धा नादानपणानं तुम्ही जर का अशा या चळवळ करणाऱ्या कार्यकर्त्यांना जर का बेदखल करायला लागला तर हे सुद्धा कार्यकर्ते दबून बसले. मला सांगा, तरुण किती आहेत हो यात आता? हा, तरुणांची संख्या किती आहे? मग हे आता जे काय चाळीस पंचेचाळीस पन्नासच्या लेवलला आलेले आहेत ते अजून आठ दहा वर्षांनी त्यांचं दात पडायला लागलं. केस तर पिकलेले आहेतच, कार्यकर्ते फक्त. तर कोण आहे चळवळीला तुमच्या? कोण आहे तुमच्या मागा? काय करणार आहे तुम्ही? आणि ह्यांना तर एवढा मार झाला कारखानदारांना, पण यांच्या याच्या आधीची पिढी जरा त्यातल्या त्यात बरी होती, त्याच्या आधीची पिढी एकदम चांगली होती. आता ह्यांची पिढी ह्याच्यापेक्षा बाद असणार आहे त्या कारखानदारांची. म्हणजे चोर दौडीकर परवडले अशी निघणार आहे. आणि मग अशा परिस्थितीमध्ये तुम्हाला चळवळीतले कार्यकर्ते सांभाळायला नको का? ती आपली जबाबदारी नाही का? घरचं खायचं आणि लष्कराच्या भाकरी मागायच्या भाजायच्या, आणि तरी सुद्धा त्यांची आपण जर काय हेटाळणी करणार असो, त्यांची चेष्टा करणार असो, तर आपलं सुद्धा कुठेतरी चुका लागलेलं आहे. हे शेतकऱ्यांनी ध्यानात घ्यावं. मला एकाने चिठ्ठी दिली की आता ही ऊस नेणार नाही, काही काळजी करू नका, मगाशी सांगितलंय पंधरा फेब्रुवारी, पण लगेच उद्याच्या उद्या ऊस तुटणार नाही, जरा कळ करा आठ दहा दिवस. आणि तरी सुद्धा जर कोण तुमचा ऊस नेत असेल तर आता मशीन आल्यामुळे कुठलंही मशीन कुठेही नेता येते आणि वाहतुकीचे वाहनं कुणाचंही मिळत आहे, काही काळजी करू नका, फक्त रस्त्याची व्यवस्था करा. तुमचा ऊस चांगला दर नेणाऱ्या कारखान्याला पाठवायची व्यवस्था करायची जबाबदारी मी घ्यायला तयार आहे. पैसे बुडवणाऱ्या कारखान्याला नव्हे, ते का आता लगेच येतील, द्यायचंच नाही, नुसतं घोषणा करायची आणि ऊस घेऊन जायचं. तर तुम्ही तुमच्या शेतामध्ये ऊसाची कांडी आहे, ती सोन्याची कांडी आहे, तिला भंगाराच्या किमतीमध्ये विकू नका आणि कारखानदारांच्या दबावाला बळी पडू नका. मी तुम्हाला शेवटचा एक हिशेब सांगतो. अरे एवढं सगळं करून तीन हजार रुपये घेऊन अजून काहीतरी शंभर दोनशे रुपये जास्तीत जास्त देतील वर, तर तुम्हाला काय राहतंय? पंचावन्न ते साठ रुपयाच्या वर तुम्हाला शिल्लक राहत नाही एका टनापाठीमागं. कुणी जाणकार आपल्या हिशेब करणारा शेतकरी असेल तर त्यांना माझं मत फोडून दाखवावं. पंचावन्न ते साठ रुपयाच्या वर एका टनापाठीमागं तुमच्याकडे काही राहत नाही. आणि एक दोन तासामध्ये एक टन ऊस तोडणारा मजूर चारशे एकोणचाळीस रुपये मिळवायला लागलाय टनापाठीमागं.
बारा चौदा सतरा महिने ऊस सांभाळणारा शेतकऱ्याला पंचावन्न ते साठ रुपये, दोन तासामध्ये ऊस तोडणाऱ्याला किती चारशे एकोणचाळीस रुपये, कारखानदारांना जवळजवळ अकराशे रुपये मिळायला लागले टनापाठीमागं. आणि सरकारला केंद्र आणि राज्य सरकार जे काय प्रत्यक्ष अप्रत्यक्ष कर लावतंय त्यातनं त्यांना बाराशे रुपये टनाला मिळायला लागले. म्हणजे मेहनत करी मुर्गी अंडा खाई फकीर अवश्य अवस्था झाल्या. पण मुर्गीच विचार करायला लागल्या ते कसं चालायचं, फकीराचं काय नाही, फकीर निवांत आहे. त्यामुळे तुम्ही जास्त विचार करू नका. या सगळ्या गोष्टीचा जर विचार केला तर मी शेवटचा समाधानाला विचार विनंती करतो, लढून असं उपोषण करू नका. झाला जनजागृती झाली, त्याच्यातून एक एक प्रकारचं वातावरण निर्मिती झाली. काही कारखानदारांना तुमच्या मागणी पुढे झुकावं लागलं आणि जे काय कोल्हापूर सांगली यासारखा दर घ्यायचा असेल तर पुढची वर्षभर मेहनत करा, गावागावामध्ये जा, शेतकऱ्यांच्या मध्ये जागृती करा, त्यांचे हक्क त्यांचे अधिकार त्यांना समजावून सांगा, लढल्यानंतर काय फायदा होतो हे सांगा. पुढच्या वर्षी कोल्हापूरपेक्षा शंभर रुपये जास्त द्यायचं घ्यायचं हा निर्धार करा. शिवाजी महाराजांनी सुद्धा आपल्याला शिकवलेला आहे की प्रतिकूल परिस्थिती असेल तर एखादा पाऊल मागं घ्यायचं. म्हणून तर पुरंदरचा तह करून तेवीस किल्ले परत द्यावे लागले महाराजांना. तेव्हा त्या पद्धतीनं आज हे उपोषण संपवावं असं मी पुरंदर याला समाधानला विनंती करतो. कारखानदारांना मी इशारा देतो, तुम्ही तुम्ही काय पण तुम्हाला अजिबातच काय हातात लागलं नाही अशातला भाग नाही. पंधरा झाले म्हणजे अजून पंधरा राहिले. हा, जे राहिलेले आहेत त्यांच्या गावाने घशाबंद पाडायच्या हे नियोजन करा. तरी सुद्धा साधारणपणे दोनशे रुपये जर धरले, तीनशे रुपये माझ्या माहितीप्रमाणे तुम्ही मिळवले जास्त, होय नाही, तीनशे रुपये धरले आणि तीन कोटी टन जर ऊस धरला तर या जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांना तुम्ही नऊशे कोटी रुपये मिळवून दिले. नऊशे कोटी म्हणजे काय चेष्टा आहे का? हा, आणि कुठलंही कधी लगेच यश मिळत असतं. मागच्या दोन तीन वर्षामध्ये जो काय गॅप पडला त्यामुळं थोडं असं होणं साहजिकच आहे, त्याला सातत्य लागतं चळवळीमध्ये. पण ठीक आहे, देर आहे दुरुस्त आहे. मी तुमचं सगळ्यांचं अभिनंदन करतो, स्वागत करतो आणि नेटानं लढूया. लढा म्हणत नाही मी, लढा म्हटलो असतो तर मी रात्री काल बेळगावात होतो, तुमचं आंदोलन चालू होतं त्यावेळी. मी ती तुम्हाला जे काही व्हिडिओ टाकला तो बेळगाव मधनं टाकलेला होता. रात्री दीड वाजता मी घरी आलो आणि सकाळी इकडं आलो. त्याचं कारण संकटात सापडलेल्या कार्यकर्त्याच्या पाठीमागं उभं राहणं हे आपलं कर्तव्य आहे असं मला वाटलं, म्हणून या ठिकाणी आलो. पुन्हा कधीही मध्यान रात्री हाक द्या, तुमच्या पाठीशी राहतो. एक सुद्धा कारखानदाराला तुमच्या केसाला धक्का लागून देत नाही याची हमी देतो मी. आणि एखाद्याला जर माज आलेला असेलच तर त्याला धाडस करून दाखवावंच असं चॅलेंज सुद्धा कारखानदाराला देतो मी. आणि इथंच थांबतो. धन्यवाद.